अक्कलकुवा तालुक्यातील केलखाडी पाड्यातील पूल नसल्याने रुग्णालयापर्यंत पाण्याच्या प्रवाहातून धोकादायक प्रवास करण्यात आला. एका व्यक्तीला साप चावल्याने बांबूच्या जोडी करून रुग्णालयापर्यंत नेण्यात येत होतं, परंतु पूर्ण असल्याने जीव धोक्यात घालून रुग्णालयापर्यंत पोहोचण्याचा संघर्ष नातेवाईकांना करावा लागला. अवघ्या दोन दिवसांपूर्वीच केलखाडी पड्याच्या विद्यार्थ्यांनी शाळेत पोहोचण्यासाठी धोकादायक प्रवास करत असल्याच्या समोर आलो होतो, त्यातच पुन्हा एकदा रुग्णालयात पोहोचण्यासाठी विदारक चित्र समोर आला आहे. नंदुरबार जिल्ह्यात पुन्हा एकदा विदारक चित्र समोर आलं आहे. एका व्यक्तीला साप चावल्याने रुग्णालयात नेण्यासाठी रस्ता नसल्याने पाण्यातून जीवघेणा प्रवास करून रुग्णालयापर्यंत पोहोचवण्यात आलं आहे. अक्कलकुवा तालुक्यातील केलखाडी पाड्यातील घटना पुन्हा एकदा समोर आली आहे. अवघ्या दोन दिवसापूर्वीच केलखाडी पाण्यातील विद्यार्थी जीवघेणा प्रवास करून शाळेत पोहोचत असल्याच्या वास्तव समोर आलं होतं, त्यातच पुन्हा एकदा बांबूच्या जोडीतून रुग्णालयापर्यंत घेऊन जाणाऱ्या व्यक्तीला देखील रस्त्या नसल्याने जीव धोक्यात घालून नातेवाईक रुग्णालयापर्यंत नेण्याची परिस्थिती उद्भवली आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावंत कुमार हे उपस्थित होते, त्यावेळी हा सर्व प्रकार समोर आला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील प्रशासन आणि अधिकारी तात्परत्याने पुलाचे काम करतील का असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.